Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे आज अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला राज्यात चांगलाच फटका बसला. लोकांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली, त्यामुळे विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली असताना या अर्थसंकल्पाला महत्त्व आले आहे. यावेळी राज्य सरकार तरुण, महिला, शेतकऱ्यांना आकर्षित करण्यासाठी मोठ्या घोषणा व आकर्षक घोषणा करण्याची शक्यता आहे. अर्थमंत्री अजित पवार हे विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करतील. कल्याण डोंबिवली महापालिकेने आज कल्याण डोंबिवली परिसरातील 7 ते 8 बार व तोडक कारवाई केली. पुण्यातील घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बेकायदेशीर बार, पब, ढाब्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर कल्याण ग्रामीण भागातील कोळिवली येथील रुक्मिणी बारवर महापालिकेने तोडक कारवाई केली. या कारवाईनंतर बार चालक व बार मालकाने या कारवाईचा विरोध केला. यावेळी बार चालकाने आम्ही सरकारचे विविध कर भरतो, हॉटेल्स इंडस्ट्रीवर शेकडो लोकांचा उदरनिर्वाह आहे. कारवाई केल्यानंतर आम्हीच नाही तर हॉटेलवर उदरनिर्वाह असणारे शेकडो लोक रस्त्यावर येतील. आम्ही डिपार्टमेंटला मॅनेज करतो, राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमांना मदत करतो, शासनाचे सर्व टॅक्स नियमित भरतो. मार्चमध्ये परवाना रिन्यू केलाय, आपलं सरकार म्हणून मतदान केलंय. आमच्या आजूबाजूला इतके अनधिकृत बिल्डिंग्स आहेत, मग बारलाच टार्गेट का, आमच्यावरच कारवाई का, असा संतप्त सवाल बार चालक व मालक यांनी व्यक्त केला आहे.
मी या जागेचे मालक आहे. आम्ही 10 वर्ष झाले हा लायसन काढून, सगळं व्यवस्थित करून, सगळे पेपर आहेत आमच्याकडे, तरी अचानक येऊन तुम्ही तोडता का? तोडता कशाबद्दल तोडता तुम्ही? आम्हाला परमिशन लेटर भेटलेलं आहे, तुम्ही सरकारला आम्ही टॅक्स भरतो, मार्चमध्ये रिन्युअल करायसाठी ती फी वेगळी भरतो, मग एवढा पैसा तुम्ही आमच्याकडनं घेऊन सुद्धा परत तुम्ही सारखं सारखं तुम्ही तोडायच्या नोटीशी पाठवता, कशाबद्दल पाठवता? ही प्रॉपर्टी आम्ही बनवलेली, तोडायबद्दल लायसन तुम्ही जप्त करायचे, बंद ठेवण्याचा आदेश द्यायचा होता, बंद ठेवू शकत होतो. जर आता आमचं पोट त्याच्यावर होता, मग आम्ही काय करणार? सरकारला आमची एवढीच अपेक्षा आहे का आमचा जेवढं नुकसान झालं तेवढं आमची भरपाई पाहिजे आम्हाला.
मात्र पालिकेकडे अनधिकृत आहे.
नाहीतर अनधिकृत होता मग तर तुम्ही फी कसली घेताय, टॅक्स कसला घेताय आमच्याकडनं? बरोबर आहे का नाही? तुम्ही आमच्याकडनं जो वर्षाचा टॅक्स घेता, जेव्हा मार्चमध्ये रिन्युअल होते तेव्हा फी घेता, सरकार लाखो रुपये आम्ही देतो, ते कसे घेता तुम्ही? जर अनधिकृत होता मग तुम्ही लायसन का दिला आम्हाला? परमिशन लेटर का दिला? बिल्डिंग बांधायच्या जवळ परमिशन लेटर आहे आमच्याकडं, परमिशनचं आहे, मग तुम्ही का दिला आम्हाला?
आता
पदव्युत्तर वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या नीट PG परीक्षेवरून देशभरात सध्या गदारोळ सुरू आहे. 22 जून रोजी नीट परीक्षेतील घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने काही तासाआधीच परीक्षा पुढे ढकलण्याचे जाहीर केले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त झाला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुरुवारी संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त भाषणात नीट पेपर फुटीबद्दल भाष्य केले. पेपर फुटीबाबत कठोर पावले उचलले जातील असं द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. आमचे सरकार देशातील प्रत्येक तरुणाला मोठी स्वप्ने पाहण्यासाठी व ती पूर्ण करण्यासाठी योग्य वातावरण निर्माण करण्यात गुंतलं आहे, असंही द्रौपदी मुर्मू म्हणाल्या. आमची लढाई सध्या हक्क आणि अधिकाराची आहे. ओबीसीच्या सन्मानाची लढाई आम्ही लढत आहोत. हे सरकार आमचे हक्क अधिकारांचे संरक्षण करण्यास कमी पडले तर आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरू. राजसत्ता अंतिम आहे. त्यांना मताचे गणित कळत असेल, निवडणुकीचे गणित कळत असेल, आमदार खासदाराचे गणित कळत असेल तर ओबीसी सुद्धा एक वाटेल आणि प्रसंगी आम्हाला निवडणुकीच्या रिंगणात उतरावे लागेल, असा इशारा लक्ष्मण हाके यांनी दिला आहे. महाभ्रष्ट युती सरकारने राज्यावर कर्जाचा डोंगर वाढवून ठेवला असून विकासाच्या नावाखाली कर्ज काढून भ्रष्ट मार्गाने मलिदा खाल्ला जात आहे. जागतिक बँकेसह इतर बँकेकडूनही कर्ज काढले आहे. महायुती सरकारने राज्यावर 2.5 लाख कोटी रुपयांचे कर्ज करून ठेवले आहे. MMRDA सारखा विभाग नफ्यात होता, तोही आता तोट्यात आहे. हा विभाग मुख्यमंत्र्यांकडे असतानाही घाट्यात कसा, असा सवाल उपस्थित करत राज्यच लिलावात काढतात की काय अशी परिस्थिती करून ठेवली आहे, असा हल्लाबोल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. देशात पेपरफुटीच्या घटनांनी शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली असून विरोधी पक्षांनी सरकारला धारेवर धरलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी लातूरमधून दोघांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. दुसरीकडे लातूरमधील महाविद्यालयाच्या संचालकांनी मोठा दावा केला आहे. त्यामध्ये NTAला याबाबतची माहिती एप्रिल महिन्यातच दिल्याचे त्यांनी म्हटलं आहे. वैद्यकीय प्रवेश परीक्षा म्हणजेच नीटच्या परीक्षेत माल प्रॅक्टिस होण्याची भीती एप्रिलमध्येच व्यक्त करण्यात आली होती, कारण महाराष्ट्रातील मुलं कर्नाटक, गुजरात, बिहार या भागात जाऊन परीक्षा देत आहेत. याबाबत NTAला पत्रव्यवहारही केला होता, मात्र त्याची दखल घेण्यात आली नाही, असा खुलासा लातूरमधील राजर्षी शाहू महाविद्यालयाचे संचालक दिलीप देशमुख यांनी केला आहे.
मराठा आरक्षण आंदोलनाचा सध्याचा प्रमुख चेहरा असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या बीड जिल्ह्यातील मातोरी या मूळ गावी दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. डीजे वाजवण्याच्या वादातून गावातील दोन गट आमनेसामने आल्याने ही घटना घडल्याचे समजते. या घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर मातेरी गावात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. डबल इंजिन सरकारने आजपर्यंत घोषणा आणि थापांचा पाऊस पाडला असला तरी अंमलबजावणीचा दुष्काळ हे कायमचे झाले आहे. सरकारला जराही संवेदना असतील तर ज्या घोषणा केल्या त्याची पूर्तता किती झाली हे सांगावे, असे थेट आव्हान देत विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीपूर्वी त्याची अंमलबजावणी करा, अशी मागणी उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत केली. कल्याण डोंबिवली बेकायदा बारच्या विरोधात महापालिकेने कारवाई सुरू केली आहे. कल्याण पूर्वेतील सत्यम बार, कल्याण पश्चिमेतील वेंटेज, डोंबिवलीतील 3 ते 4 बारसह ढाब्यांच्या विरोधात कारवाई सुरू करण्यात आली आहे. या कारवाईत सातत्य ठेवले जाणार आहे. आदिवासी विभागाअंतर्गत रोजंदारी वर्ग 3 व 4 कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी 10 जूनला बिऱ्हाड काढण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगाने आदिवासी विकास मंत्री आणि इतर अधिकारी यांच्यासोबत बैठका झाली. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात हा मोर्चा स्थगित करण्यात आला होता. कोणत्याही मागण्या पूर्ण होत नसल्याने आम्ही परत एकदा हा मोर्चा सुरू करत हा मोर्चा मुंबईपर्यंत घेऊन जात आहोत, अशी माहिती आंदोलकांनी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.